श्री स्वामी समर्थ. नमस्कार. देऊळगाथाच्या विशेष भागामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत girnar आहोत. आज मी तुम्हाला एक असं शिवलिंग दाखवतो जे शिवलिंग स्वतः अश्वत्थामा यांनी स्थापन केलेले होते. आजही दररोज सकाळी अश्वत्थामा या मंदिरामध्ये या शिवलिंगाची पूजा करायला येतात. चला दाखवतो मी तुम्हाला, या. तर हे ते शिवलिंग आहे आणि हे ह्या शिवलिंगाची स्थापना स्वतः अश्वत्थामा यांनी केली होती आणि आजही दररोज सकाळी अश्वत्थामा ह्या शिवलिंगाची ह्या शिवलिंगाची पूजा करायला येतात. ह्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक रहस्यमयी अशी जागा दाखवतो. चला, आता मी तुम्हाला एक असं कुंड दाखवतो जे चमत्काराने पूर्णपणे भरलेलं आहे. या, हे आहे मृगकुंड आणि असं म्हणतात की दर महाशिवरात्रीला शिव येथे आंघोळ करायला येतात. त्याचबरोबर girnar मध्ये बारा हजार वर्ष दत्त महाराजांनी तपस्या केली तेव्हा दररोज दत्त महाराज ह्या कुंडामध्ये येऊन आंघोळ करायचे आणि त्याचबरोबर ह्या कुंडामध्ये त्यांचे वस्त्र सुद्धा आहेत. आज या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या जागेवरती नव्या मंदिराचा इतिहास जाणून घेण्यासाठी. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.